नमस्कार, Sangita Bhaktinad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आज आपल्यासमोर एक भारुड सादर करणार आहे, ते आपल्याला नक्कीच आवडेल. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भारुडाचं नाव आहे फुरसत. नेहमीच म्हणता फुरसत नाही, नेहमीच म्हणता फुरसत नाही, दान धर्म सत्कर्माला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. कवडी कवडी धनये जोडी, कवडी कवडी धनये जोडी, बांधून ठेवशील घरदार माडी. कवडी कवडी धनये जोडी, बांधून ठेवशील घरदार माडी, शेवटी स्मशान वाडीला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नेहमीच म्हणता फुरसत नाही, नेहमीच म्हणता फुरसत नाही, दान धर्म सत्कर्माला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नाही केलं तीर्थाटन, नाही केलं अन्नदान, नाही केलं तीर्थाटन, नाही केलं अन्नदान, पाणी न पाजलं दुबळ्याला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नेहमीच म्हणता फुरसत नाही, दान धर्म सत्कर्माला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नाही ओळखलं जीवा भावा, नाही ओळखलं जीवा भावा, दिनरात करशील हेवा दावा. नाही ओळखलं जीवा भावा, दिनरात करशील हेवा दावा. पुण्य न बांधलं पदराला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नेहमीच म्हणता फुरसत नाही, दान धर्म सत्कर्माला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. भानुदास हा न्याय देई, भानुदास हा न्याय देई, सद्गुरु आप आठवा आपल्या हृदयी.
भानुदास हा न्याय दे, सद्गुरु आठवा आपल्या हृदयी. शरण जावे संताला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. नेहमीच म्हणता फुरसत नाही, नेहमीच म्हणता फुरसत नाही, दान धर्म सत्कर्माला हो, तिथं काय सांगायचं देवाला, तिथं काय सांगायचं देवाला हो, तिथं काय सांगायचं देवाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.